नमस्कार, इथे मी आंब्याची पेटी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मला आमरस बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी 1 डझन आंब्याची पेटी आणलेली आहे आणि आंबे छान आहेत. 8 दिवसापूर्वी आणली होती, एक थोडासा खराब आहे, बाकी 2-3 खाल्लेले आहेत आणि जे राहिले 7-8 त्याचा आपण आमरस बनवणार आहोत. हापूस आंबे आहेत हे, खूपच गोड असतात हे आंबे. चला तर आपण आता स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊया आणि अर्धा तास आपण पाण्यामध्ये ठेवून देऊया, जेणेकरून आमरस बाधत नाही. म्हणून थंड पाण्यात ठेवायचं खूप उशीरपर्यंत, 1 तास किंवा अर्धा तास आपण ठेवू शकता. बघा, मी आता अर्धा तास झाला आहे, आंब्याची सालवरची सगळी काढून टाकलेली आहे. खूप मस्त आंबे आहेत. अशा प्रकारे एकदम पातळ साल निघालेली आहे. चला तर आता आपण मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यावरती आपली पुरणाची चाळण मी ठेवणार आहे. मी मिक्सरला आमरस बनवणार नाही. बघा, अशी ट्रिक वापरून तुम्ही आमरस करू शकता. आता तुम्ही बघा मी कसं करते आमरस. बघा, अशा प्रकारे एकदम एकसंध आमरस होणार आहे आपला. बघा, आणि कोईला पण काहीच राहिलेलं नाहीये, एकदम स्मूथ झालेला आहे आपलं आमरस अशा प्रकारे. आणि कोई आपण नंतर धुतलं तरी चालते. बघा, अशा प्रकारे मी सर्व कोई झालेले आहे स्वच्छ, असा आमरस झालेला आहे आपला एकदम एकसारखा. आता हे चाळणीला चिकटलेल्या चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा झाला आहे आणि किती घट्ट आहे, दिसतच असेल तुम्हाला. आणि किती एकसारखा झालेला आहे आंबारस आणि खूप गोड आहेत हे आंबे. चला तर आता आपण एक काचेचं बाउल घेऊया.
आमरस स्टीलच्या भांड्यात ठेवायचा नाही. सर्व आमरस आपण ओतून घेतलेला आहे काचेच्या बाउलमध्ये. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण अर्ध्या तासाच्या नंतर आपण खाण्यास येणार आहोत. आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. मस्त झालेला आहे आमरस आपला. तरी 2-3 चमचे मी साखर टाकून घेते. तुम्हाला जर माझा आमरस आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अशा प्रकारे बनवून खा आणि कमेंट करा. अशा प्रकारे आपला असा आमरस झालेला आहे. चला तर झाकण ठेवून आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून देणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.